महापालिका प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीने गुणवंत शिक्षक तसेच उपक्रमशील शाळा पुरस्कार प्रतिवर्षाप्रमाणे देण्यात येत असून त्या अनुषंगाने हुतात्मा स्मृती मंदिर येथे पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी गुणवंत शिक्षक म्हणून अर्चना मनंकलगी, मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक पाच, नीता कारंडे, दमाणी प्राथमिक विद्या मंदिर, अफरोज बागवान, मनपा उर्दू मुलांची शाळा क्रमांक तीन, सुलोचना मुनाळे, जनता विद्यालय यांचा उपक्रमशील शाळांमध्ये नुमा मराठी शाळा आणि मनपा मुलांची शाळा क्रमांक अठ्ठावीस या दोन शाळा यांना महापालिकेच्या वतीने आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. प्रारंभी प्रस्तावनेतून उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी पुरस्कार सोहळ्याची माहिती दिली. यावेळी आयुक्त शीतल तेली उगले यांनी शिक्षकांनी आपली जबाबदारी ओळखून काम करावे असे आवाहन केले. याप्रसंगी मानसतज्ञ, समुपदेशक, करिअर मार्गदर्शक तज्ज्ञ मयुरेश डंके प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, अर्जुन सुरवसे, मनीषा मगर, प्रशासनाधिकारी संजय जावीर, पर्यवेक्षक संतोष बुलबुले, भगवान मुंढे, मनीष बांगर, निलोफर सय्यद, रजनी राऊळ, सुरेश कासार आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.